शेतकरी बंधू नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मधुकामिनी म्हणजे मराठीमध्ये पैशाचं झाड, जिची उंची साधारण 1.25 फूट 1.5 फूट अशी असणारी रोपं आपल्याला फक्त 30 रुपयाला आपल्या नर्सरीमध्ये रोपं मिळतात. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच येतात. आता आपण ज्या झाडाची माहिती घेणार आहे तत्पूर्वी शेतकरी बंधूंचं ह्या चॅनलवरती सहर्ष स्वागत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. मधुकामिनी म्हटलं तर याला पैशाचं झाड का म्हणतात? तरी कामिनी जी आहे ह्या कामिनीच्या ज्या फांद्या आपण बुकेमध्ये ज्या वापरतो, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी ज्या स्टिक वापरल्या जातात, सरासरी हे झाड जे आहे हे लावल्यापासून आपल्याला 6 महिन्यात उत्पादन द्यायला चालू करतं. आता हे जे झाड आहे ह्याची लागवड आपण करताना 4 बाय 3 फुटावरती करायची आहे. एकरामध्ये 2750 रोपं लावायची आहेत. 4 बाय 3 फुटावरती लावल्यामुळे झाडामध्ये स्पर्धा तयार होते आणि झाडाची वाढ फास्ट मिळते आपल्याला. जेवढं झाड वाढेल, जवळ झाल्यामुळे स्पर्धा झाल्यामुळे झाड जेवढं वाढेल तेवढे आपल्याला फांद्या जास्त मिळतात. त्याला अशा प्रकारची ही फुलं पण येतात, सुगंधित फुलं. त्याचबरोबर कामिनी म्हणलं तर या झाडाची आपण फांद्या कट केल्यानंतर त्या बुकेमध्ये वापरल्या जातात. सरासरी त्या स्टिकला 2 दिवस काही होत नाही, त्यामुळे आपल्याला बुकेसाठी त्याचबरोबर डेकोरेशनसाठी आपल्याला जी 60 स्टिकची पेंडी असते ती सरासरी मार्केटला 110 रुपयाला जाते आणि 12 महिन्याला मार्केट असतं. लग्नसराईमध्ये बुके असतील, त्याचबरोबर डेकोरेटिव्ह जे इथं मटेरियल असेल, सत्कार समारंभासाठी जे बुके वापरले जातात ती ही मधुकामिनी लांब पानाची. तर ही कामिनी लावल्यानंतर ह्याचं आयुष्यमान जे आहे ते 15 ते 18 वर्ष असणार आहे. आणि त्याचबरोबर एकदा रोप लावले की आपल्याला फक्त झाडाच्या फांद्या स्टिक विकायच्या आहेत. जेवढं कटिंग करून त्याला आपण खालून रासायनिक खतं, ब्ल्यू कॉपर ही सर्व खतं दिलीत की झाडाची वाढ जास्त चांगली होते, पानाला अशा प्रकारची काळोखी चांगली येते आणि आपल्याला एकरातून सरासरी जे मधुकामिनीचं उत्पादन आहे ते आपल्याला 12 ते 15 लाख रुपयाचे उत्पादन होतं. आता बऱ्याच आम्ही शेतकरी बंधूंना जे दिलेलं आहे, आज बाजारामध्ये चांगला दर असल्यामुळे मधुकामिनीला वाढती मागणी. गोवा असेल, हैदराबाद, बेंगलोर, मुंबई अशा ज्या सिटी जी मोठी असते तिथं जी जास्त प्रमाणात जी कामिनी घेणारे वर्ग आहे, साधारण कामिनी जर म्हटलं तर ही बाजारपेठेचे ठिकाण गोवा जास्त आहे, त्याचबरोबर मुंबई, पुणे, नाशिक सर्व ठिकाणी हिचा खप असल्यामुळे त्याचबरोबर आपल्याला झाडाला फक्त शेंडे कट करून ज्या स्टिक देतो आपण, त्यानंतर छाटणी करून प्रत्येक सरासरी झाडापासून अशा प्रकारे आता बघू शकतो व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारचा शेंडा कट करून फुटवा जास्त घेईल त्याप्रमाणे आपल्याला त्याचं झाडं अशा प्रकारची उंची खोड असणारी रोपं आहेत. फक्त 30 रुपये किंमत असते हिची. आता ही जी रोपं आहेत ही रोपं जर म्हटलं तर आपण लागवड 4 बाय 3 फुटावरती केल्यामुळे आपल्याला उत्पादनाचंही चांगलं आहे. त्याचबरोबर जास्त कीड रोगाला बळी पडत नाही. आणि ह्या झाडाला पैशाचं झाड का म्हटलं जातं तर हे डेकोरेटिव्हसाठी, त्याचबरोबर मोठमोठ्या हॉटेलच्या कंपाऊंडला पण आपण फिनिशिंगसाठी, शोसाठी असे हिरवंगार 12 महिने हिरवंगार राहतं, त्यामुळे कंपाऊंडसाठी, त्याचबरोबर त्याला फुलं येत असल्यामुळे त्याचा स्मेल चांगला मिळतो. त्यासाठी शेतकरी बंधूंना हे पैशाचे झाड आहे कामिनीची रोपं हे आपल्याला बुकिंगनंतर जे आम्ही घरपोच देतो आहे. आणि ह्या उंचीची रोपं आपल्याला लोकल नर्सरीत कुठेही मिळत नाहीत. आता ही रोपं मोठी देण्याचं कारण ह्यामध्ये मर होत नाही आणि शेतकरी बंधूंना 6 महिन्यातच उत्पादन चालू होते. तर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपल्याकडे जी कामिनीची रोपं तयार होतात ती 5 बाय 6ला बॅगमध्ये, त्याचबरोबर 8 बाय 10 ह्या बॅगमध्ये होते. बघू शकतो जशी आम्ही बॅग बदलली की तिची उंची वाढते आणि त्या रोपाची किंमत 60 रुपये होते. अशा प्रकारची जी रोपं आम्ही रिबॅगिंग करतो त्यावेळी तिची खोडाची पण उंची आणि त्याचबरोबर शेंडे कट केले तर फुटव्याची संख्या वाढत असते. 5 बाय 6 कामिनी आहे तिची 30 रुपये इथं नर्सरीवरती किंमत. 8 बाय 10ची कामिनी आहे तिची किंमत आपल्याला 60 रुपये आणि 13 बाय 13ची कामिनी असते तिची 5 ते 6 फूट उंची 350 रुपये. अशा सर्व स्टेजमध्ये आपल्याला रोपं मिळतात. आणि ही जी कामिनी आहे ही लांब पानाची असल्यामुळे, त्याचबरोबर आम्ही स्वतः रोपं तयार करत असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील मातीमध्ये ही रोपं तयार होतात. आता बघू शकतो पलीकडल्या साईडला आपली जी कामिनी आता ही जी 15,000 रोपं आहेत व्हिडिओमध्ये दिसतात आपल्याला, ही 15,000 रोपं अशा प्रकारची जी तयार करून आणि ह्या अशा प्रकारचा क्लोन लावण्यासाठी आता ही बॅगिंग अशा प्रकारे तयार ठेवलेलं आहे. कारण स्वतःची लॅब असल्यामुळे आपल्याकडे स्वतः ही कामिनी आपण जी तयार करतो त्यामुळे ही निमॅटोड फ्री आहे, निमॅटोड होत नाही. कारण जी पिशवीमध्ये आम्ही माती वापरतो आहे ही कोकणातील माती असल्यामुळे आज बरीच लोकं आंध्र प्रदेशमधून कामिनी मागवतात आणि त्यामध्ये निमॅटोड होऊन झाडं मरतात. त्याचबरोबर वाळूतली रोपं असल्यामुळे रोपं उंची पकडत नाहीत.
तर ही कामिनी जी आहे ही आपल्या महाराष्ट्रातल्या मातीमध्ये तयार केल्यामुळे, त्याचबरोबर बॅगमध्ये आम्ही सेंद्रिय खत असेल, त्याचबरोबर निंबळ पेंड, थिमेट हे सर्व वापरून रोपं तयार करत असतो. त्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर मर होत नाही, रोपाची वाढ फास्ट मिळते आणि आमची जी पूर्ण नर्सरीची पब्लिसिटी ही महत् पब्लिसिटी असते. आज ज्यावेळी आम्ही एका शेतकऱ्यांना बंधूंना रोपं देतो आहे त्यांच्यापासून असे कस्टमर वाढत जातात. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आहे, 35 एकरात शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व फळझाडे पण मिळतात. त्याचबरोबर जंगली रोपे असतील, तसेच शोसाठी लागणारी बुकेसाठी जी कामिनी जी आपल्याकडे 5 बाय 6 उंचीला 1.25 फूट 1.5 फुटाची रोपं आहेत, अशा प्रकारची ही रोपं मिळतात. तर अधिक माहितीसाठी लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन हे सर्व नियोजन मिळत असतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बघू शकतो आपण 1.25 फूट ते 1.5 फुटाची बॅग सोडून उंची असणारी कामिनी. आपल्याला लागवडीपासून सर्व नियोजन सल्ला मिळत असल्यामुळे खात्रीशीर रोपं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर शासकीय योजना असतील, लागवडी माहिती, सल्ला, बाजारपेठ हे सर्व आपल्याला, जसं आता कामिनीसाठी जी बाजारपेठ आमची गोवा चालू आहे, गोव्यामध्ये आज चांगलं मार्केट आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंनी जी लागवड केल्या त्यांच्यासाठी आपण जे व्यापारी वर्ग आहेत त्यांचे नंबर देत असतो, जेणेकरून शेतकरी बंधूंना ग्राहक पण जागेवरती मिळाल्यामुळे, त्याचबरोबर रोपांची खात्रीशीर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळाल्यामुळे बागा डेव्हलप होतात आणि त्यामुळे माउथ पब्लिसिटी होत असते. जे कामिनी आपण पैशाचं झाड म्हणतो, तर अशा प्रकारचे हे मधुकामिनी 1.25 फूट ते 1.5 फूट उंची. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो.